नमस्कार. शहादा नगराध्यक्ष पदाची निवडणूक बहुरंगी होणार असल्याचे चित्र स्पष्ट. शहादा नगरपालिकेच्या निवडणुकीची धामधूम चांगलीच रंगात आली असून नगराध्यक्ष पदाची लढत यंदा बहुरंगी होणार हे चित्र आता स्पष्ट झाले आहे. माघारी प्रक्रिया पूर्ण होताच संपूर्ण शहरात राजकीय वातावरण तापले असून कॉर्नर सभा, घरघर प्रचार, सोशल मीडिया पोस्ट, फेसबुक व इंस्टाग्राम रील यांच्या माध्यमातून उमेदवार मतदारांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहेत. यंदाच्या निवडणुकीत सोशल मीडिया प्रचाराचा प्रभाव मोठ्या प्रमाणात जाणवत असून तरुण मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी सर्वच पक्षांनी डिजिटल मोहीम अधिक गतीने सुरू केली आहे. यावेळी नगराध्यक्षपदासाठी तब्बल सहा उमेदवार रिंगणात असून त्यांच्यात चुरस निर्माण झाली आहे. भाजपकडून प्राध्यापक मकरंद पाटील तर जनता विकास आघाडीकडून अभिजित पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून खाटीक मकसूद शेख गफ्फार, ए एम आयकडून पिंजारी साजिद रहीम तसेच अपक्ष म्हणून पिंजारी शेख आरिफ शेख मासूम आणि बेलदार मेहमूद शेख अहमद हे उमेदवार मैदानात असून सर्वांची नजर या प्रतिष्ठेच्या जागेवर केंद्रित आहे. नगरसेवक पदासाठीचीही यंदा मोठी चुरस पाहायला मिळणार असून एकूण चौदा प्रभागांसाठी एकशे वीस उमेदवार आपले नशीब आजमावणार असून स्थानिक प्रश्न, विकास, पाणीपुरवठा, रस्ते व स्वच्छता या मुद्द्यांवर उमेदवारांची मतदारसंघात धावपळ सुरू आहे. यातील सर्वात जास्त चर्चेत असलेली लढत म्हणजे प्रभाग क्रमांक तेरा अ या प्रभागातील निवडणूक ही नगराध्यक्ष पदा इतकीच प्रतिष्ठेची मानली जात असून येथे भाजपच्या माधवी पाटील आणि जनता विकास आघाडीच्या प्रीती अभिजित पाटील यांच्यात सरळ आणि चुरशीची लढत होणार आहे. दोन्ही उमेदवारांच्या प्रचाराने प्रभागात राजकीय तापमान चांगलेच वाढले आहे. सर्वसाधारणपणे पाहता शहादा नगरपालिकेची यंदाची निवडणूक बहुरंगी, चुरशीची आणि सर्वांचे लक्ष वेधून घेणारी ठरणार आहे.